महाराष्ट्रात Marathi विरुद्ध Hindi असा वाद तयार करण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी राज्य सरकारला कात्रीत पकडणंही सुरू आहे. वरवर हा विषय अस्मितेचा वाटत असला तरी यामागे अनेक कांगोरे आहेत, राजकीय डावपेच आहेत आणि बेरजेचं राजकारण देखील आहे. हिंदीचा विस्तार होणं हे भाजपला फायद्याचं आहे किंवा मदत ठरू शकणार आहे, यावर चर्चा तर होतच आहेत. पण हिंदीला विरोध करणाऱ्यांचाही हेतू काही निर्मळ आहे का, तर त्याचंही उत्तर आपसुकच नाही असं येतं. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यातही महापालिका निवडणुकीत मतांचं पॉलरायझेशन करण्यासाठीचाही प्रयत्न होऊ शकतो, जेणेकरून Hindi विरुद्ध Marathi असा वाद पेटला जाईल आणि याचा राजकीय फायदा मिळवता येईल. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहता विश्लेषणVibes. आपला भारत हा विविधतेने नटलेला देश आहे असे आपण अभिमानाने सांगतो. शाळामधूनही मुलांना विविधतेत एकता आहे हा मूलमंत्र असल्याचे शिकवले जाते. देशात अनेक भाषा बोलल्या जात असल्यानेच भाषावार प्रांत रचना करण्याला स्वातंत्र्यानंतर सर्वांनीच होकार दिला. म्हणूनच देशात भाषावार प्रांत रचना करण्यात आलीही. स्वातंत्र्यानंतर देशात काँग्रेसने सर्वाधिक काळ देशाची सत्ता राबवली. त्यात त्यांनी देशात भाषावादाचा विषय कधीच सोडवण्याचा प्रयत्न देखील केला नाहीये. काँग्रेसच्या सरकारने देशाची Hindi ही राष्ट्रभाषा असल्याचे ठसवण्याचा कायम प्रयत्न केला, पण त्याला दक्षिणेकडील राज्यांनी कधीच मान्यता दिली नाही. आजही देशाची अधिकृत राष्ट्रभाषा ही Hindi नाहीये. देशातील सर्वाधिक म्हणजे 13 राज्यात Hindi हीच बोलण्याची व्यवहाराची भाषा आज आहे. Hindi ही भारतातील अन्य भाषांसारखीच एक प्रादेशिक भाषा आहे. मोदी सरकारने नव्या शिक्षण धोरणात 3 भाषा मुलांना आल्या पाहिजेत याचा आग्रह धरला. त्यात पहिली भाषा ही त्या राज्याची राज्यभाषा, दुसरी इंग्रजी आणि तिसरी भाषा शिकली पाहिजे, पण ती कोणती ते ठरवण्याचे स्वातंत्र्य पालक आणि विद्यार्थ्यांना दिले आहे. Hindi भाषा न बोलणाऱ्या किंवा वापरणाऱ्या राज्यांवरती Hindi लादली जात असल्याचा आरोप व्हायला सुरुवात झाली आहे. पण त्याचे परिणाम म्हणजे आज सुरू असलेला Hindi विरोधी वाद. बरं, हे फक्त महाराष्ट्रातच होतंय असं नाहीये, तर देशभरात होत आहे. हिंदीला पहिला विरोध हा इंडिया आघाडीतील तमिळनाडूमधून स्टॅलिन यांनी केला. पुढील वर्षी तिथल्या तमिळनाडूमधील विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. सरकार विरोधातील अँटी इन्कम्बन्सीच्या मुद्द्याला चॅलेंज करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी Hindi विरोधाचा मुद्दा तिथे करायला सुरुवात केली आहे. कर्नाटकात काँग्रेस सरकार कन्नड प्राईडच्या नावावर हिंदीला विरोध तर करतंय, त्याचबरोबर ती बंगळुरू सारख्या शहरातून भाषावादाच्या विरोधात उद्योग आणि तरुण बाहेर पडू लागले आहेत. भाषा विरोधाचे हेच लोण आता महाराष्ट्रातही पोचले आहे. राज्य सरकारने शाळेत पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून Hindi शिकवण्याची सक्ती केल्याचे आदेश काढले, पण त्याला झालेल्या विरोधामुळे Hindi शिकवण्यासाठीची सक्ती काढून टाकली गेली. जनभावनेचा मान राखला गेला आणि तिसरी भाषा म्हणून भारतातील 20 भाषांचे पर्याय दिले गेले. तरीही हा वाद लगेच थांबेल असं वाटत नाही, कारण या मुद्द्याला असणारे राजकीय पदर. Marathi ही अभिजात भाषा आहे. मोदी सरकारनेच हा दर्जा मराठीला दिलाय.
म्हणजेच हजारो वर्षाचा मराठीला इतिहास आहे. Marathi टिकली पाहिजे, वाढवली पाहिजे आणि भरलीही पाहिजे, यावर सर्वांचे एकमत आहे. मात्र भाषेचा वापर करून त्यामागे राजकीय अजेंडा चालवला जात असेल तर यामागचं राजकीय गणित देखील समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजकीय पक्षांच्या चौकटीत जवळपास तळाला गेली आहे. पक्षाला तगडा केडर बेस नाही, सत्तेची संधी न मिळाल्याने सांगण्यासारखे फार काही नाही. शिवाय मनसेच्या अलीकडच्या काळातील वेगवेगळ्या घेतलेल्या भूमिकांमुळे मनसेचा मतदार हा देखील संभ्रमावस्थेत आहे. म्हणूनच मनसेने Marathi विरुद्ध Hindi हा वाद आपला प्रमुख अजेंडा कसा राहील याकडे विशेष लक्ष दिलेले दिसते. मुंबई वगळता महाराष्ट्राच्या इतर भागात Marathi Hindi वाद फारसा तीव्र नसला तरी मुंबईत हा वाद राजकीय गणितांपर्यंत येऊन पोचतो. त्यातच Marathi मतदारांची आणि तुलनेने Hindi मतदारांची असलेली संख्या ही देखील या विषयाचा मूळ केंद्रबिंदू आहे. अस्मितेच्या नावावरती मतदारांना लगेचच भुरळ घालता येते. या वादाचा मुद्दा उपस्थित करून मनसे हेच तर साधत नाहीये ना, अशी ही शंका घ्यायला वाव आहे. शिवाय या वादातून भाजपवरती Hindi धार्जिनाचा शिक्का मारून Marathi मतदारांना भाजपपासून दूर करण्याचा प्रयत्न देखील असू शकतो. मात्र मुंबईसारख्या देशाच्या आर्थिक राजधानीतील मतदार भाषेच्या वादाला कितपत महत्त्व देतो हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, हिंदीचा हा विषय हा राजकीय अजेंड्याचा भाग होतो की काय अशी परिस्थिती दिसते आहे. Marathi आणि हिंदीच्या या वादाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? Hindi विरोधी अजेंड्याबद्दल मनसेची भूमिका खरंच योग्य आहे का, की महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मनसे राजकारण करताय? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि विश्लेषण वाईबला सबस्क्राईब करायला विसरू नका.